H T News India, सच के साथ।
स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांची मोठी कामगिरी, अट्टल घरफोड्या करणाऱ्या आरोपीस अटक, चार गुन्हे उघड, एक पॉईंट एक्क्याण्णव लाखांचा मुद्देमाल जप्त. स्नेहल नगर परिसरात गेल्या काही दिवसात झालेल्या घरफोड्यांमुळे निर्माण झालेल्या भीतीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या निवेदनानंतर पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी विशेष पथके तयार करण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन पथकांनी सेवाग्राम आणि अमरावती रेल्वे स्टेशनवरीलही सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवली. आरोपी ओमप्रकाश रंगनाथ खांडवे, राहणार बुलढाणा, हा पूर्वीही वर्धा, नागपूर व भंडारा जिल्ह्यातील घरफोड्यांमध्ये अटक झालेला असल्याचे समोर आले. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बडनेरा रेल्वे स्टेशन परिसरात आरोपीला अटक करून त्याच्याकडून दोन लॅपटॉप, सात मोबाईल आणि एक मोटरसायकल असा एकूण रुपये एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास वर्धा शहर पोलिसांकडून सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक अनुराग जैन व अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार शेखर डोंगरे, सचिन इंगोले, प्रमोद पिसे, विकास मुंडे, सुगम चौधरी, शुभम राऊत, अरविंद इंगोले, सुमेध शेंद्रे, राहुल अथवाल, जगदीश डफ, आशिष उमरकर व दिनेश बोरकर यांनी ही कार्यवाही केली. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.